राम राम.
राम.
दादा आले तर?
नाही, पंढरपूरला गेले ते.
होय, जरा काम होतं दादाकडं.
बोला.
तुम्ही आता आला हो का गाव?
आता झालोय म्हणलं जनावर पाणी पिणी पाजले नाही बघावं म्हणलं, जरा जाऊन चक्कर मारून.
नाही, पाजली पाणी ते पाजून घरी गेलतो. ते पोरग सारखं कॉलेजचं त्याचं काय खर्च सारखाच निघालाय, त्यामुळं ती पैशाची जरा अडचण होती.
बर हम्म. बर,
म्हणलं दादा आहे का बघा म्हणून आलो होतो.
मग काय माझ्याकडे पोरा दादा कशी काय?
नाही पण पुन्हा पुन्हा म्हणणार पाटील बघा की बा पोराशिनीवर व्यवहार करायला लागला.
नाही नाही, काय तसं काय नाही, तर आमचं काय बापल्या काय तसं काय नसते काय.
नाही आता सारखं तर तुम्हाला कुठवर पैसे मागत बसावं.
मग आता काय मग असं करा की महिन्यावर राहण्यापेक्षा तुम्हाला सारखं सारखं द्यायचं, मग वर्षावरच राहून टाका.
लय बरं होईल पाटील, मी बी त्याच म्हणा लागलो होतो, पण आता
मला बी कसं आलं रोज सारखं सारखं पैसे द्यायचं म्हणले माझ्याजवळ बी आमच्याजवळ जरा नसते. ह्या वर्षाला त्या वर्षाला आमच्याकडे पैसे येणार.
नाही. होय की, पण काय पोराचा बी लयच खर्च वाढा लागला हो सारखा शिक्षणाचा.
वाढायला तर तुम्ही सारखं बोलता, पण माझ्याकडे बी सारखं सारखं पैसे एकदा सहा महिन्यात न्या, परत सहा महिन्यात पैसे. काय असं
ऐंशी हजार रुपयाची गरज आहे पाटील.
आता ऐंशी तर कसं द्यायचं?
आहे की ते गावात आता तुम्ही मोठ्या लोकांना शोभतोय, आम्हाला गरीबाला काय हो.
हाय कसं आमचे बी आमच्या बी अडचणी असते त्या.
आहे ते मग करा की तेवढं, काय लय जड
नाही एवढं होत नाही काय तर हे करा, पैसे बी तुम्हाला रोख द्या जायचं सर.
रोख म्हणजे नेम नेम द्या शेवट.
मग नेम नेम हायच घेऊ तसं काय तर आम्हाला बी काय तर मोबदला झाला पाहिजे त्याचा.
आता पण जरा आमची बी अडचण आहे, तुमचं मोठ्या लोकांचं कुठं तर खपतंय, आमच्या गरीबाचं.
काय हे तुमचे बी ऐंशी राहू द्या, सत्तर घ्या.
बरं जाऊ द्या, माझं बी थोडं ऐका, गरीबाचं मनावर घ्या. नव्वद नेम नेम सोसू पंच्याहत्तर
नाही मला मग वडिलाला विचारावं लागतंय मग त्या काय आता
बघा राव, तुमचं कुठं तर खपतंय. दादा का तुमच्या शब्दाबाहेर जाते होय.
दादा जात नाही ते आमच्या शब्दाबाहेर म्हणा, पण कसं असतंय
बा मी पण आता बघा काय सगळं तुमचं काय गुराचं ढोराचं पाणी वैरण धारा धुरा सगळंच करतो मी.
पण परत जर पंचायत हा नाही तर परत एवढे जनावर मग मी काय करू, मला तर होत नाही, वडिलाला बी होत नाही.
खाडं बिडं माणसाला तर नाही करत, नाही खाडं करत नाही, नाही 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 खाडं करत नाही, कसलंच खाडं करत नाही,
हा आता बघा कसं असतं दादा, आपण दोघं व्यवहार करला, वडील बी नाही तर परत म्हणणार वडील असं झालं तसं झालं.
नाही नाही. तुम्ही तुम्ही जरा बघा दादाला सांगून. आणि मला कसं आहे दादाला डायरेक्ट बोलायचं जरा नाही, आम्ही पहिल्यापासून दादाला बोलत नाही, म्हणजे मानानं वागावं लागतं शेवटी.
नाही बरोबर आहे आता मला नाही ते आम्ही बोलत ना मोहर म्हणल्यावर रात्री.
हा
मग असं करा पंच्याहत्तर घ्या आणि त्यावर फायनल करा, मला बी होत पण खाडी चालत नाही बा, परत हो नाही हो ना बा, मला बरोबर वरडा वरड व्हायची.
चालतंय चालतंय घेतो. नाही एक एक सुद्धा एक सुद्धा नाही पाटील खाडे, एक सुद्धा नाही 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 खाडे करत
हा नाही ते वरड वरडा होता खाडी चालत नाही. जरा पोराकडे बी लक्ष राहावं तुमचं शिक्षण एवढा मोठा तुम्ही खर्च करायला लागला.
करतोय हो, चांगला आहे पोरग. मी रात्रीच विचारलं त्याला, पोरग चांगलं आहे.
हा
काय म्हणतंय, मी पंचवीस हजार रुपये जर ते भरलं का, तीस हजार रुपये म्हणते, तीस हजार जर भरले एकदम तर नोकरी लागते म्हणाले.
हा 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 होय लागल मला, पण तुमचे बी जरा आई बापा लक्ष राहू त्या माग.
पण आता आपण तर काय कोणासाठी करतो पाटील, त्याच्यासाठी चाललंय ना सगळं.
आपण आता आमच्या बी वडिलांना आमच्यासाठीच केलं हो, मग तुम्ही बी करायला, पण तुम्ही गरिबीत नाही करायला हो.
हा मग तीच की आता पण तुमच्या मोठ्या लोकांचं काय हो, नुसतं बांधावर गोरं चारले तर तुमचं भागून जाते, आमचं कसं गरीबाचं खरं नाही होते.
हा म्हणून म्हणतो तुमचं लक्ष राहू द्या पोरागड, करते का अभ्यास करते का, जाऊन येते का मोळ का
आ कसं जाऊ मी मी रोज उठून मला कामाची गडबड, जाणं होतंय का येणं होतंय का काय.
नाही, पण थोडं लक्ष राहू द्या.
तुम्ही बी जरा पाटील बघत जावा, शहराने जाताव करताव तुम्ही,
आम्ही बघतो हो, पण तुमचं बी लक्ष राहणं गरजेचं आहे.
तुमच्या जर डोळ्या जर काय आलं डोळ्याला दिसलं हा बोलून दाखवत जावा.
तर तसं म्हणतो की तुम्हाला मी, हे तसं म्हणणार तसं म्हणणार तुम्हाला
काय हम्म काय होतंय आम्हाला नक्कीच काय कळत नाही, आम्हाला बरं लिहायला वाचायला बी येत नाही, ती लिहा वाचा
नाही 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 बरोबर. आता परत व्हायचं तुम्ही सालभर आमच्यात नुसतं सालच काढा जर आहे आणि पोराचं परत तिसरंच पोरानं करून ठेवले.
नाही तसं नाही हो, पोरगं माझं चांगलं आहे, म्हणजे मला तर वाटतंय बरं का.
हा तुमचे उपकार फिटवताना.
का आता बघा त्याचे त्याच्या संग आहे, माझं काय म्या करायचं तर तेवढं करतोय करतोय, त्याचा आता कसा वागायचा काय करायचा. बरं काल गुरं बी धुले ते बरं का, धुले ते तुम्ही म्हणता तुम्ही,
हा बरं बरं तुमच्यावर विश्वास आहे आमच्या, म्हणून तुम्हाला आता
आणि आमचा बी लय पाटील तुमच्यावर, आमची बी मरणाची आपदा आहे, तरी पण तुम्ही एवढं केलं देवाच्या दयेनं लय चांगलं झाले.
असू द्या. नाही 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 तरी पण तुम्हाला जर शिक्षणाला पोराय गरज पडली तरी पण निम्या रातच्याला या देतो जसं काय
हम्म येत येत लय बरं होईल हो, लय बरं होईल. नाही म्हणते पोरगं तेवढ्यात भागतेच म्हणते.
बघते म्हणते मग चल चल.
हं चालतंय, जाऊ का मग, जेवण करून येतो, तुम्ही जेवला वा.
हा चल हा या नाही जेवून आलो मी आता, जरा थोडं वेळ बसतो इकडे इकडे आणि हा या.
बर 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 चालतंय, येऊ का मग? आता आला.
हम्म घरी जाऊन आलो काय, तुम्ही नव्हताच की घरी, म्हणून इकडं आलो होतो.
हम्म ती नाही आता ठरवलं रे
ठरवलं मग पैशाच कधी काय म्हणते ते?
पैशाचं आता काय अकरा बारा तारखेला म्हणा लागली ती.
हे नाही, एवढे लांब असतंय, माझं वर्ष वाया जातंय.
अरे होय बाळा, पण आपल्या हातात नाही ते.
सात तारखेला आठ तारखेला पैसे भरायचं येतं. एक तर पहिला हजार रुपये दिले नाही तर म्हणून सर एक इतकं मोठं रागात येतं.
नाही मी तू शेवट वर्गात काय तर नाही पाटलाला म्हणलंय मी आपण जाऊ म्हणले रे वर्गात जाऊन यावं शेवट.
ते अं, पालकाला घरच्या एंट्री नाही म्हणून सांगितले कॉलेजमध्ये.
काय आता त्याचं बी काय कळत नाही, पण आता काय बाळा ते लोकांच्या हातात पैसे तर त्यामुळं म्हणलं.
नाही नाही, आता उद्या बी द्यायचं आहे तर आज बी द्यायचं आहे, तर त्याला काय द्या म्हणा उद्या नाही तर आज.
आधी दादा आला नाही तर पंढरपूरला गेले तर म्हणून मी त्यांचं
बघा होत असले ऍडजस्ट तर करा, नाही तर दुसरीकडे कोणीकडे तर बघावं लागलं आपल्याला.
आता गावात कुठं दुसऱ्या चाकरी धरतो बाळा, हाही जरा मोठा माणूस देण्यासारखा.
बघा बोलून, मला हे होत आहे.
काय आता हवा सर फोन करायला लागले तर पहिलेच हजार रुपये दिले नाही तर म्हणते ते.
हम्म,
हवा आलाच फोन.
बघ काय म्हणतात बघ.
एकच मिनिट. हॅलो हॅलो बोल की.
अरे त्या पैशाचं काय झालं येड्या बोकाच्या, कधी देतो?
देऊ की आता दहा तारखेला वाढदिवस आहे की.
दहा तारखेला नाही, पण ते आपल्याला मोबाईल द्यायचा नाही का त्यांना?
आणूही नऊ तारखेला मागू फ्लिपकार्टवर वगैरे कुठं तर.
अरे तसं असतं काय? ए तसं असतं काय? तू आमच्याजवळ द्या आणून, आमच्या आम्ही देतो ते इकडं.
तीच की मागवून देतो की. हॅलो हॅलो ए पाच मिनटं थांब, तुला नंतर करतो. बँकेत लाईनीत उभा आहे, आलाय नंबर. हा एक दहाच मिनिटानं करतो तुला. हा
झालंय.
हां बरं बरं.
काय म्हणले सर? सरचा होता का पोराचा?
नाही सर चौदा काय आठ तारखेला पैसे ह्या हजार रुपये बिन ती काय तर सत्तावीस हजार रुपये माना लागली ती.
होय, काय म्हणले? होय,
आठ तारखेला कसल्याही परिस्थितीत भरावं लागते.
तीन हजार कमी झालं का रे?
हा तीन हजार ते ल आठ तारखेला भरलं तर तीन हजार कमी, आणि नऊ तारखेला जर पुढं भरलं तर चाळीस हजार रुपये म्हणते ते.
आता बघू, दादालाच संध्याकाळी येते, दादाकडे बघतो न दादाला सांगतो. आता ही बारक्या मालकानं सांगितले ना, बारक्या मालकाच्या हातात काय आता शेवटी.
हा
बघू, बघतो
नाही बघावं लागतंय, परत आपल्यालाही तोटा होतोय बा.
बघतो बघू आता काय तर होतंय तिथं बघतो. आता काय करतो, आपल्या हातात काय नाही.
हम्म
शेवटी लोक काय मागे लागून काढतो रे.
काय बी करा पण बघावं लागतंय. आठ तारखेला कसल्याही परिस्थितीत भरावं लागतंय.
बघतो आता, बघतो.
नाही तर मग सर तर म्हणते तर पुढच्या वर्षी तर करता येत नाही, गॅप पडला नंतर करता येत नाही म्हणते ते कम्प्युटरचा कोर्स.
नाही असेल आता मला बी काय कळत त्यातलं.
मग नंतर मग पुन्हा वर्ष बी जाते, नोकरी बी जाते बघा.
बर बर बर, जा मग, जा तू जा, आराम कर जा उन्हाचा जा.
हा
टोपी आणली नाही काय?
नाही जातो आता. घर कुठं लय लांब नाही आता, इथनं किती एक दोन किलोमीटरच आहे.
आपण काय गरज आहे उन्हात आणायची? आज येतच होतो मी संध्याकाळी घरी, आता काय जाणार होता तुझा कॉलेजला.
नाही पण तुम्ही पण आता रात्री दादाला बोलला असता ना, म्हणून सांगायला आलो होतो.
बरं बरं, जा मग, जा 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 जा, आराम कर, उन्हा बिनात कुठं जाऊ नको.
हा हा हॅलो, झालं बा आपलं काम. मग काय करायला?
झालं का काम? अरे लय भारी झाला का मग आपलं होतं मग दहा तारखेबद्दल. मग काय नाही बाबा, निवांत बसतो बघ. दुसरं आता काय काम नाही उन्हामुळं. हम्म.
बरं बरं. जेवण झालं का नाही?
माझं झालं की आता, तुझं झालं का? झालं काय तुझं बी? बरं बरं बरं. हम्म. कुठला घ्यायचा मग मोबाईल?
माझं पण झालं आता जेवण. मग अं, आपण घेऊ मग सॅमसंगचा सॅमसंगचाच घेऊ कुठला तर वीस बावीस हजाराबद्दल. हम्म. बरं आता ठेवू का? लय उशीर झालाय, घरनं फोन आलाय. बरं बरं, ठेवतो ठेवतो हं. हम्म. हॅलो, कुठं आहे मित्रा? अरे ते येडं बोकाचं लय भारी गणलंय, आता उद्या परवा देतो म्हणलंय पैसे. मग घेऊन जाऊ आपण पैसे न काढू आपण त्याला बा चांगल्या येड्यात आता. हम्म. देतो म्हणले वीस बावीस पंचवीस तीस हजार देतो म्हणले. बरं बरं, हां, बरं बरं, ये मग उद्या लवकर. हां. हम्म. ठेवू का? हम्म.